हॅलो, मी आहे अमृत काढेश्वर मंदिरात आणि तुम्हाला माझ्या मागे चाक दिसत असेल बघा. इकडे एक चाक आहे, इकडे एक चाक आहे आणि इकडे एक घोडा ते चाक ओढताना दिसतोय. तर हे रथ मंदिर आहे. आता याची गोष्ट अशी आहे की इंद्राची जी आई होती अदिती, ती या मंदिराची आराधना करत होती किंवा शिवाची आराधना इथे येऊन करत होती आणि हे सगळं ती रोज येऊन करायची. तर इंद्र म्हणाला की एवढे कष्ट का घेतेस, तुला जर हेच मंदिर हवं असेल तर हीच शिवपिंड आपण देवलोकात घेऊन जाऊ. म्हणून इंद्राने त्याला रथ मंदिर केलं, म्हणजे घोडे जोडले, चाकं जोडली आणि तो मंदिर ओढणार इतक्याच गणपतीला ते समजलं आणि गणपती प्रचंड चिडला. गणपतीने इथल्या एका चाकावर जोरात पाय दिला आणि ते चाक जमिनीमध्ये दाबलं गेलं. तेव्हापासून इथले तीन चाकं जमिनीच्या वरती आहेत, एक चाक जमिनीच्या खाली आहे. पुढे मग इंद्राने शिवाची आराधना केली. शिव म्हणाला की तू 1000 वेळा माझं नाव घे आणि एक शिवलिंग इथे स्थापन कर आणि त्याची तू रोज आराधना कर, म्हणजे जेणेकरून त्याचं पुण्य तुझ्या आईला देखील मिळेल. इंद्राने अर्थात तसं केलं. शिव प्रसन्न झाला आणि त्यानंतर हे मंदिर प्रचंड फेमस झालेलं, म्हणजे पूर्वीच्या काळात अर्थात, की ज्या मंदिराचं महत्व खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं आपल्याला दिसतं.